मुंबई दूरदर्शन केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागात पूर्णवेळ कंत्राटी तत्वावर पदभरती करण्यासाठी प्रसारभारती दूरदर्शन वृत्त विभाग अनुभवी आणि कार्यकुशल उमेदवारांकडून विविध पदांसाठी अर्ज मागवत आहे. पाहूया त्यासंबंधीची अधिक माहिती.
मुंबई दूरदर्शन केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागात पूर्णवेळ कंत्राटी तत्वावर होणाऱ्या पदभरती संबंधी सूचना. प्रसारभारती दूरदर्शन वृत्त विभाग अनुभवी आणि कार्यकुशल उमेदवारांकडून मुंबई दूरदर्शन केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागात पूर्णवेळ कंत्राटी तत्वावर काम करण्यासाठी विविध पदांसाठी अर्ज मागवत आहे. या संदर्भातली सूचना प्रसारभारतीच्या पोर्टलवर अपलोड करण्यात आली आहे. अर्जासंदर्भातील अधिक तपशील prasarbharati.gov.in/pbvacancies/ यावर उपलब्ध आहेत. उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 15 दिवसांच्या आत aavedan.prasarbharati.org यावर ऑनलाईन अर्ज करावा.